IGATPURI तालुक्यातील उंबरकोण परिसरामध्ये गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एका 11 वर्षीय युवकावर बिबट्याचा हल्ला झाल्याची घटना घडली होती. शुक्रवारी सकाळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पिंजरा लावण्यासाठी गेले असताना या पिसाळलेल्या नरभक्षक बिबट्याने या परिसरामध्ये रेस्क्यू सुरू असताना पिसाळलेल्या बिबट्याने 5 ते 6 वनरक्षकांवर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये कार्तिक मोहन सारुक्ते वयवर्ष 25 राहणार उंबरकोण, सतीश विष्णू सारुक्ते वयवर्ष 37 राहणार उंबरकोण, किसन गोविंद सारुक्ते वयवर्ष 45 राहणार उंबरकोण, यश खंडू बोराडे वयवर्ष 18 राहणार दौडत, श्रावण भीमा चिमटे वयवर्ष 25, राजाराम रामदास शिंदे वयवर्ष 31 यांच्यासह फैज अली जाफर अली सय्यद वयवर्ष 30, भाऊसाहेब गणपतराव वयवर्ष 51, गोरख देवराम बागुल वयवर्ष 49, विठ्ठल पुंडलिक गावंडे वयवर्ष 51, चिंतामण देवराम गाडर वयवर्ष 33, कैलास लक्ष्मण पोटिंदे वयवर्ष 34 या सर्व जखमींवर घोटी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर अविनाश गोरे, डॉक्टर संजना गायकर यांच्यासह शीतल पाटील, दीपक कुलकर्णी, दीपा कुलकर्णी यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. रुग्णालयामध्ये आमदार हिरामण खोसकर आणि आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी भेट देऊन जखमींची विचारपूस केली आहे. या हल्ल्यामध्ये जवळपास 12 जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की IGATPURI तालुक्यातील उंबरकोण येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 11 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला होता. यावेळी बिबट्याने कुत्र्याचा फडशा पाडलाय. प्रवीण सारुक्ते असं जखमी झालेल्या मुलाचं नाव असून ही घटना गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. प्रवीण सारुक्ते हा आपल्या घरापासून 200 मीटर अंतरावर असलेल्या शेतात आई वडिलांबरोबर गेला असताना उसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. आई वडिलांची आरडाओरडा करून बिबट्याचा प्रतिकार केलाय. आई वडिलांनी आरडाओरड करून बिबट्याचा प्रतिकार केलाय, त्यामुळे बिबट्याच्या तावडीतून मुलाला वाचवण्यात आलंय. मात्र जाता जाता बिबट्याने कुत्र्याचा फडशा पाडला. प्रवीण गंभीर जखमी झाला असून त्याला घोटी येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. इगतपुरीचे प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी किसन बिरारीस यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला पकडण्यासाठी शुक्रवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. मात्र बिबट्याला पकडत असताना घटनास्थळी 200 ते 300 ग्रामस्थांची गर्दी झाल्यामुळे या नरभक्षक बिबट्याने वनरक्षकांच्या 5 कर्मचाऱ्यांसह 5 ग्रामस्थांवर हल्ला करत जखमी केलाय. अखेर या बिबट्याला पकडण्यासाठी नाशिक येथील डार्ट टीमला पाचारण करण्यात आलंय. या कोम्बिंग ऑपरेशन शोध मोहिमेमध्ये नाशिक पश्चिम विभागाचे उपवन संरक्षण पंकज गर्ग, पश्चिम भाग नाशिक सहाय्यक वनरक्षक रोहयो आणि वन्यजीव अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरीचे प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस, IGATPURI, त्र्यंबकेश्वर, सिन्नर येथील जवळपास 130 अधिकारी आणि वनकर्मचारी सहभागी झाले होते. तर सायंकाळी उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यात यश आलं नव्हतं.